नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे Mazi sheti या यूट्यूब चॅनल करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता या 3 कारणांमुळे सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार 5000 पार. पण अशी कोणती ती 3 कारणं आहेत की ज्याच्यामुळे सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. जर याच्याबद्दल आपल्या सर्वांना अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 100% होणार सप्टेंबर महिन्यात 5000 पार. पण अशी कोणती ती 3 कारणं की ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा 5000 होणार? चला तर मग ही 3 कारणं एक एक करून या ठिकाणी घेऊया समजून. पहिलं कारण, बांगलादेशची रेकॉर्ड तोड कांदा आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याच्या दरावरती जो दबाव आहे त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश. सध्या बांगलादेशची कांदा खरेदी ही सुरू नव्हती म्हणून देशातील बाजारात कांद्याच्या दरावरती दबाव होता. पण लेटेस्ट अपडेटनुसार बांगलादेशची कांदा खरेदी आता सुरू झाली आहे. याच्यामुळं भविष्यात रेकॉर्ड तोड बांगलादेश कांदा खरेदी करणार आणि कुठेतरी याच्यामुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आणि हाच तो गॅप आहे जो कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार. आणि हे सर्वात महत्त्वाचं व पहिलं कारण आहे की ज्याच्यामुळे सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो 5000 पार. दुसरं कारण, देशातील मागणी आणि पुरवठा. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्यासाठी असणारी मागणी आहे ती दिवसेंदिवस वाढत आहे. कारण उत्तरेकडे श्रावण महिना संपला आहे, मध्य आणि दक्षिण व पश्चिम भारतामध्ये श्रावण महिना लवकरच संपणार आहे. याच्यामुळे आपण जर बघितलं तर इथून पुढे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात भयंकर गॅप निर्माण होणार आहे. आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 100% आधार देणारे, सपोर्ट देणारे, तेजी प्रदान करणारे. आणि लक्षात घ्या, पुरवठ्याच्या धर्तीवरती विचार केला तर आपल्याला माहीत आहे की अवकाळी पावसानं उन्हाळ्यातील कांद्याचं नुकसान केले, त्याच्यामुळं चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा कमी आहे. म्हणून सप्टेंबर महिन्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे. आणि हा जो गॅप असणार आहे तोच कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे आणि हीच तेजी सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावाला 5000 घेऊन जाऊ शकते.
तिसरं कारण जर बघितलं मित्रांनो तर लक्षात घ्या, तिसरं कारण सुद्धा अत्यंत महत्त्वाचे. आपल्याला माहीत आहे की मोठ्या प्रमाणामध्ये कर्नाटकमध्ये अर्ली खरीप म्हणजे खरीपच्या अगोदरचा पूर्व हंगामी खरीप कांदा लागवड आणि त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर आपण त्या ठिकाणी खरीप हंगामातील पावसाळी कांदा लागवड मोठ्या प्रमाणात होत असते. पण यंदाच्या वर्षी सुरुवातीचा पावसाचा खंड, त्यानंतर अतिरिक्त झालेला कर्नाटकमध्ये पाऊस जो की 7 ते 11 ऑगस्ट दरम्यान झाला आणि सध्याच्या कंडिशनला महाराष्ट्राच्या पावन मायभूमीत जो धोधो पाऊस कोसळत आहे, कुठेतरी याच्यामुळे कांद्याचं अतोनात नुकसान झाले. कोणत्या? पावसाळी कांद्याचं. आणि कुठेतरी याच्यामुळं काय आहे की आता खरीप हंगामातील कांदा सुद्धा कमी उत्पादित होणार, त्याच्या क्वालिटीचा इश्यू आहे आणि हा कांदा लेट मार्केटमध्ये येणार. या 3 महत्त्वाच्या कारणांचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात घ्या की एकतर आपल्याला त्या ठिकाणी शिल्लक साठा जुना कमी आहे, नवीन कांदा लेट येणार, नवीन कांदा क्वालिटीचा नाही, नवीन कांदा उत्पादित कमी होणार आहे. या घडामोडीमुळे भविष्यात पुरवठा लाईन डिस्टर्ब होण्याची शक्यता आहे आणि म्हणून कुठेतरी कांद्याचा बाजारभाव तेजी या ठिकाणी दाखवणार आहे आणि यामुळे सप्टेंबर महिना हा गेम चेंजिंग ठरू शकतो आणि बाजारभाव 5000पर्यंत जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, बांगलादेशची कांदा आयात, देशातील कांद्याची वाढत जाणारी मागणी, शिल्लक साठ्याचे कमतरता आणि भविष्यात खरीप हंगामातील कांद्याचं सध्या पावसामुळे झालेलं नुकसान व लेट खरीप कांदा त्या ठिकाणी येण्याची शक्यता विलंबानं होत असल्यामुळं कांद्याचा बाजारभाव सप्टेंबर महिन्यात प्रचंड तेजी दाखवणार आहे आणि याच्यामुळं जर सप्टेंबर महिन्यात कांद्याचा भाव हा सुरुवातीला 3000 होता, त्यानंतर 5000पर्यंत गेला तर काही आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. विक्रीचं गणित अशा पद्धतीनं मांडा की घाई करू नका, कांद्याचा भाव 2000 ते पार जाऊ द्या, तिथून पुढे मग विचार करून प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर आपला होऊ शकतो फायदा. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti व सातत्याने मिळत राहील. तुम्ही सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.